श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कार्य विष्णू क्रिया ब्रह्मा कारण तू महेश्वरा, प्रयोजनार्थ रुद्रेण मूर्तिरेका त्रिधा कृता. ओम नमः शिवाय. महाशिवरात्रीला महादेवांची सगळ्यात अशी प्रिय सेवा ती म्हणजे रुद्राभिषेक. रुद्राभिषेक कसा करायचा, रुद्राभिषेक करताना कोणते मंत्र बोलायचे, आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, कोणत्या कोणत्या वस्तू लागणार आहेत रुद्राभिषेक करताना, ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपले निष्ठा या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, रुद्राभिषेक केल्याने ना आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. रुद्राभिषेक ही खूप भगवान शिवाला अत्यंत अत्यंत प्रिय अशी सेवा आहे, त्यामुळे नक्की रुद्राभिषेक करा. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, अगोदर मी तुम्हाला साहित्य सांगते आपल्याला काय काय लागणार आहे. तर साहित्यामध्ये तुम्हाला स्वच्छ पाणी, अंघोळ करून भरलेलं पाणी हवं किंवा तुमच्याकडे गंगाजल असेल तर अतिउत्तम. त्यासोबतच दूध, दही आणि आपल्याला अभिषेक घालायचा आहे. त्यासोबतच पंचामृत आणि पंचामृतामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर या सगळ्या वस्तू मिक्स केलेल्या असतात, त्याला पंचामृत असं म्हणतात. त्यासोबतच बेलपत्र लागणार आहे, धतुरा लागणार आहे, पांढरी फुलं, चंदन, अक्षता, अक्षता म्हणजे तांदूळ, आणि भस्म, धूप, दिवा, धूप, दीप, फळ, नैवेद्य या सगळ्या वस्तू लागणार आहेत आपल्याला. तर महाशिवरात्रीला सगळ्यात पहिलं तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि पांढरी वस्त्र परिधान करायचे आहेत. त्यानंतर देवपूजा करून घ्या व देवपूजा करून झाल्यावर तुम्ही अभिषेक करण्यासाठी एक जागा निवडा, तामण घ्या आणि तामणामध्ये शिवलिंग ठेवा. सगळ्यात अगोदर तर तुम्हाला उत्तरेला किंवा पूर्वेला तोंड करून बसायचं आहे. हातात पाणी घ्यायचं आहे, पाणी घेऊन संकल्प करायचा आहे. माझं नाव जे आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. गोत्र माहिती असेल तर गोत्र सांगा. तुम्ही कोणती तुमची इच्छा आहे त्याच्यासाठी तुम्ही रुद्राभिषेक करत आहात ते तुम्ही सांगा. आणि त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिलं करायचं आहे गणेश पूजन. गणेश पूजनाशिवाय कुठलीही सेवा सफल होत नाही. सगळ्यात आधी आपल्याला काही करायचं असेल तर गणेशांचं नामस्मरण करायचं असतं. तुम्हाला सगळ्यात अगोदर ओम गण गणपते नमः म्हणायचं आहे आणि त्यानंतरच रुद्राभिषेक करायला घ्यायचा आहे. तर शिवलिंग तुम्ही तामणामध्ये ठेवलं, त्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिलं थंड पाण्याने किंवा गंगाजलने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला काय म्हणायचं आहे, तर जेव्हा पहिल्यांदा गंगाजल अर्पण करणार असाल त्यावेळेस तुम्ही गंगाच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच तुम्ही हा मंत्र जमत नसेल तर ओम नमः शिवाय म्हणत म्हणत देखील तुम्ही जलाभिषेक करू शकता. ओम नमः शिवाय तुम्हाला 108 वेळा म्हणायचं आहे. त्यासोबतच महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. तुम्ही गंगाजलने अभिषेक घालताना, त्यासोबतच दुधाने अभिषेक घालताना व पंचामृताने अभिषेक घालताना हे सर्व म्हणायचं आहे. 108 वेळा ओम नमः शिवाय मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आहे. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युमुक्षे मामृतात् हा मंत्र म्हणायचा आहे. त्यासोबतच रुद्र मंत्र ओम नमो भगवते रुद्राय हा मंत्र 108 वेळा तुम्हाला म्हणायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला मूर्ती स्वच्छ करून घ्यायची आहे परत एकदा आणि परत तामणामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर तुम्हाला शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करायचे आहेत. बेलपत्र अर्पण करताना तुम्ही त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र च त्रियायुधम त्रिजन्म पापसंहार एक बिल्ब शिवार्पणम हे म्हणू शकता किंवा तुम्ही शिव अष्टोत्तर म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर तुम्हाला फुलं अर्पण करायचे आहेत. फुलं अर्पण करताना ओम महादेवाय नमः असं म्हणायचं आहे. त्यासोबतच तुम्हाला चंदन अर्पण करायचं आहे. शिवलिंगाला भस्म लावायचं आहे. तांदूळ म्हणजेच अक्षता तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर तुम्ही धूप लावा, दिवा लावा व फळं अर्पण करा. नैवेद्य तुम्ही काय जे खिचडी बनवली असेल, फराळीचं जे काही बनवलं असेल, काही नसेल तर तुम्ही खडी साखर ठेवून देखील नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. हे सगळं करत असताना तुम्हाला जर कुठले मंत्र येत नसतील, काही जमत नसेल तर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय म्हणत म्हणत जरी रुद्राभिषेक केला तरी चालेल. सगळ्यात महत्त्वाचं असतं तुमच्या मनाची शुद्धी. जर का तुम्ही वाईट विचार केले नाही कोणाबद्दल आणि कोणाचं वाईट होईल किंवा कोणाचा क्लेश जर केला नाही ना, तर नक्की महादेव तुमच्या रुद्राभिषेकावरती प्रसन्न होतील. त्यामुळे मला मंत्र येत नाहीत, मी काय करू, तर ठीक आहे, तुम्हाला मंत्र येत नाही, तुम्ही फक्त ओम नमः शिवाय म्हणत म्हणत रुद्राभिषेक केला तरी चालेल. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला आरती नक्की करायची आहे रुद्राभिषेक करून झाल्यावरती व त्यासोबतच शेवटी महादेवांना प्रार्थना नक्की करा. अपराध सहस्राणि क्रियन्ते हर्निश मया दासोय इति मात्मं त्वा क्षमस्व परमेश्वरा. ही प्रार्थना शेवटी तुम्ही नक्की करा आणि अशा प्रकारे रुद्राभिषेक करा. रुद्राभिषेक करताना थोडीफार चूक झाली, चुकून चुकी झाली तर ठीक आहे, महादेव तुमच्यावरती क्रोधित होणार नाही आहेत. फक्त तुम्ही भक्तिभावाने आणि शुद्ध भावनेने जर का ही सेवा केली तर नक्की तुमच्यावरती महादेव प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.